पावसाळ्यात तुमच्याही घरात कुबट वास, ओलावा येतोय का? तर यावर मी आज 5 उपाय घेऊन आले आहे. दुर्गंधी कमी, किचन दिसेल स्वच्छ. सॉरी, आवाज थोडा बसलाय. तर आता तुम्ही म्हणाल की पावसाळ्यातही मी स्वयंपाकघर नेहमीप्रमाणे स्वच्छ ठेवते, पण तरीसुद्धा कुबट वास येतो, चिलटं माशा फिरतात, त्यासाठी उपाय काय? तर चला, पावसाळ्याच्या दिवसात किचनमध्ये दुर्गंधी आणि ओलसरपणा जाणवणं खूपच कॉमन आहे. कितीही आवरलं तरी किचनमध्ये ओलावा आणि चिकटपणा राहतो, त्यामुळे घर काही स्वच्छ दिसतच नाही. अन्नकण पडल्यामुळे मुंग्या, झुरळं येतातच. शिवाय मॉइश्चरमुळे खाद्यपदार्थही नरम पडतात. अशावेळी स्वयंपाकघर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवण्यासाठी काही सोप्या किचन क्लिनिंग टिप्स फायदेशीर ठरू शकतात. टीप नंबर 1, साफसफाईसाठी लिंबाची साल वापरा. तर आता तुम्ही म्हणाल की ती कशी वापरायची? पावसाळ्यातील सर्वात मोठी समस्या म्हणजे भरपूर बुरशी येते आणि किचन काउंटर, चॉपिंग बोर्ड यासारख्या वस्तू तर स्वच्छ आणि कोरड्या ठेवणे खूप कठीणच असतं बाबा. अशावेळी लिंबाच्या सालीचा अवश्य वापर करा. लिंबाच्या सालीवर बेकिंग सोडा लावून याने सुरी, चॉपिंग बोर्ड स्वच्छ करू शकता. तर टीप नंबर 2, कीटकांना दूर कसे पळवायचे? हो, सांगते. पावसाळ्याची सर्वात मोठी समस्या म्हणजे ह्या ऋतूत कीटकांचा प्रादुर्भाव जास्त असतो आणि या किडींपासून मुक्त होण्यासाठी आपण नेहमी बाजारातून स्प्रे किंवा औषधे आणतो. त्याऐवजी कडुलिंबाचे तेल किंवा लवंग तेल वापरा. कडुलिंबाचे तेल वापरत असल्यास 2 चमचे कडुलिंबाचे तेल 1 लिटर पाण्यात विरघळून घ्या आणि लवंग तेल वापरत असल्यास अर्धा चमचा अर्धा लिटर पाण्यात विरघळवा. सर्वत्र फवारणी करा आणि तुमचं काम चुटकीत होऊन जाईल. टीप नंबर 3, कच्चे तांदूळ ठेवा. पण कोठे ठेवा? पावसाळ्यात स्वयंपाकघरातील काही कोपऱ्यांमध्ये ओलसरपणा अनेकदा वाढतो, त्यामुळे स्वयंपाकघरातून वास येऊ लागतो. अशावेळी स्वयंपाकघरातील ओलसरपणा दूर ठेवण्यासाठी पावसाळ्यात कच्चा तांदूळ वापरणं उत्तम ठरतं. यासाठी काही कच्चे तांदूळ कॉटनच्या कपड्यात बांधून ओलसर जागी ठेवा आणि दर 15 दिवसांनी तांदूळ बदलत राहा. टीप नंबर 4, लादी पुसताना हे लक्षात ठेवा. काय? लादी पुसताना कपडा पूर्ण कोरडा असावा. जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर पहिल्यांदा ओलसर कपड्याने फरशी पुसा, नंतर स्वच्छ पिळून थोडा कोरड्या कपड्यानं लादी पुसा. लादी पुसताना पाण्यात फिनाईल मिसळा, जेणेकरून डास आणि दुर्गंधी लांब राहील. आणि शेवटची म्हणजेच 5वी टीप, खाद्यपदार्थ व्यवस्थित ठेवा.
म्हणजे कसे ठेवा? चिप्स, पापड, चिवडा असे स्नॅक्स पावसाळ्यात ओलाव्यामुळे नरम पडतात आणि ते खाण्यायोग्य राहतच नाहीत. यासाठी त्यांना प्लास्टिकच्या पाऊचमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवा आणि खाण्यापूर्वी काही मिनटे आधी बाहेर काढा. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.